रायगड जिल्ह्यातील रेवदंडा समुद्र किनाऱ्यावर शनिवारी रात्री घडलेली दुर्दैवी घटना मच्छीमार बांधवांत हळहळ उडवणारी ठरली आहे. उत्तर प्रदेशातील सुलतानपूर जिल्ह्याचा प्रदीप कमजोरी गौतम वय 30 हा नवागत मच्छीमार बुडून मृत्युमुखी पडला. प्रदीप नुकताच रेवदंडा येथे कामासाठी आलेला होता आणि जय भवानी मच्छीमार बोटीवर रुजू झाल्याच्या पहिल्याच दिवशी हा दुर्दैवी प्रकार घडला. 31 ऑक्टोबर रोजी रात्री 9:30च्या सुमारास तो आणि त्याचे सहकारी मासेमारीसाठी समुद्रात गेले होते. बोटीवर जेवणादरम्यान प्रदीप अचानक गायब झाला. सहकाऱ्यांनी शोध घेतला पण तो सापडला नाही. नंतर रेवदंडा पोलीस ठाण्यात मिसिंग नोंद क्रमांक 13/2025 करण्यात आली. दुसऱ्या दिवशी दुपारी आंग्रेनगर समुद्र किनारी प्रदीपचा मृतदेह आढळून आला. त्याला तातडीने रेवदंडा सरकारी रुग्णालयात नेले गेले, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. प्राथमिक तपासात ही अपघाती बुडाल्याची घटना असल्याचं स्पष्ट झालंय. तर या घटनेने रेवदंडा किनाऱ्यावर मच्छीमार आणि स्थानिक नागरिकांमध्ये हळहळ पसरलेली आहे. रेवदंडा समुद्राच्या सुरक्षेबाबत प्रश्न उपस्थित करतोय. स्थानिक प्रशासन आणि मच्छीमार बांधवांनी या घटनेवर लक्ष देण्याची मागणी केली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.